दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मायबाप हो, चार युग आहेत, कृत, त्रेत, द्वापार, कली. कृतयुगामध्ये एक माणसाला एक लाख वर्ष आयुष्य असते आणि ते बत्तीस लाख वर्ष चालते ते कृतयुग.
तर त्या कृतयुगाची माहिती मी वाचली तर कृतयुगामध्ये कुठंही म्हणजे जाती धर्म नव्हते आणि जाती धर्माचा उल्लेख कुठं दिसत नाही. तिथले जे लोक होते सगळे आत्माराम होते आणि बहीण भावाचे जोडे होते, मायेनं आणून सोडलेले. त्याला कृतयुग का म्हणतात? कारण मायेनं हे कृत्य केलेले. मायेनं कृत्यु कृतयुगामध्ये दोन दोन जोडपे आणून सोडते, एक एक जोडपं म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी, असे हजारो जोडपे, लाखो जोडपे, आणि त्याचं वर आयुष्य आहे एक लाख वर्षे. तर तिथं काही जाती धर्माचा विषय नाही, ते आत्माराम असतात. आणि दुसरा युग आलं त्याच्यानंतर, तर ते युग कसं बदलत आहे? तर जसं आपला पावसाळा गेला की हिवाळा येतो, हिवाळा गेला की उन्हाळा येतो, उन्हाळा गेला की पुन्हा पावसाळा येतो, पावसाळा गेला की पुन्हा हिवाळा येतो. तर अशा प्रकारे हे युग बदलत असतात. आपल्याला माहीत बी होत नाहीत युग बदलल्यावर. पण माणसाच्या प्रवृत्तीमध्ये, माणसाच्या वर्तणुकीमध्ये, माणसाच्या नीतिमत्तेमध्ये, माणसाच्या मनोवृत्तीमध्ये बदल होत जातो. ब म्हणजे युग बदलला की त्याच्या सगळंच बदलत जातोय त्याचं. आणि मग त्रेतायुग लागला. त्रेतायुगामध्ये मग सोळा लक्ष म्हणजे दुप्पट कमी झालं, सोळा लक्ष वर्ष आयुष्य. आणि तिथं मग तिथं मात्र जे जे ते पोरं होते दोघं दोघं, त्याच्यापासून ते विकरले शेवटी, आणि विकरून त्याच्यापासून जी प्रजा तयार झाली ती प्रजा आपण आहोत आणि ती प्रजा त्रेतायुगाची प्रजा आहे. तर त्रेतायुगामध्ये मग ही इंद्रियजन्य प्रजा म्हणता येईल त्याला. हे असं वर्णन सगळं भगवान श्री Chakradhar Swami महाराजांना त्यांच्या तत्त्वज्ञानामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे मी वेदाला पुराणाला पडताळून पाहिलेलं आहे. तर ते त्रेतायुगामध्ये ते इंद्रियजन्य म्हणजे आपण जसे इंद्रिय स संयोगानं तयार होतो इंद्रियाच्या, तसे मग तिथून इंद्रियजन्य प्रजा तयार झाली. आणि तिथून मग मारामाऱ्या, जाती व्यवस्था तरीही नव्हती तिथं. तिथं वर्ण होते, वर्ण. श्रीकृष्ण महाराज म्हणले चातुर्वर्ण्यम माया सुष्टम गुणकर्म विभाग. गुणाच्या कर्माच्या विभागानुसार चार वर्ण तयार केलेले होते. ब्राह्मण म्हणजे शमो दम तप शौचम शांतिरार्जवमेवच ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावाचम. असं हे जे कर्म करीन, शम करीन, दम करीन, तप करीन, शमो दम तप शौच शांती ठेवी, आर्जव ज्ञान त्याजवळ आहे, विज्ञान आहे, ज्ञान विज्ञान मास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावाचे. आणि त्याच्यानंतर क्षात्रधर्म, ब्राह्मण क्षत्रिय. क्षत्रिय कोण मग? ते म्हणले म्हणजे काय म्हणले पाहिजे ना, शमोदमत शौचम शांतिरार्जवमेवच ज्ञानविज्ञामास्तिकम ब्रह्मकर्म स्वभाव. आणि दानमीश्वर काय म्हणले कडे, युद्ध चापपरायणम दानमीश्वर भावस्यम शास्त्रम कर्म स्वभाव. म्हणजे युद्ध करणे आणि इतर तीन याची तीन वर्णाची रक्षण करणे आणि तप करणे, दान देणे आणि त्याच्यातून युद्धातून पळून न जाणे हा क्षत्रियाचा धर्म. आणि कृषी गोरक्ष वाणिज्य वैश्य कर्म स्वभाव. वैश्य म्हणजे आपण सगळे वैश्य आहेत, जवळजवळ नव्वद टक्के लोक आपण वैश्य आहोत. त्या त्यावेळेस बी वैश्य होते. तर त्याचं काम आहे कृषी करणे, गोरक्षे वाणिज्य करणे, शेती करणे, व्यापार करणे. हे कोणाचं काम आहे? ब्राह्मण शेत वैश्याचं काम आहे. आणि शूद्राशापी स्वभाव जे ते स्वभाव त्याचं काय म्हणजे शूद्र माणसाचं काम आहे की सेवा करणे. असे चार वर्ण होते. आता ते लग्न त्यावेळेस कसे होत असतात तर ह्याचं काही म्हणजे मला काही मेळ लागला नाही, परंतु लग्न तर होतच होते. आणि लग्न को कोणी कोणात बी मुली द्या देणे देणे देत होते असं दिसत होतं. कारण रामाची बहीण त्रेतायुगात रामाची बहीण होती, ती दिली होती त्या कोणाला म्हणजे एक ऋषीला दिली होती, ऋषीला म्हणजे अशी ऋषीला म्हणजे तो कोण होता, ब्राह्मण होता, त्याला दिली होती. आता असे असे विवाह वगैरे त्यावेळेस व्हायचे. नंतर लागलं द्वापारयुग. असं ते बत्तीस सोळा लक्ष वर्ष सरलं की आपण मग तेच द्वापारयुग लागत असते. आणि द्वापारयुग लागलं तर त्यात काही बदल होत नसतो युगामध्ये. पण पण जसं पावसाळा गेला की उन्हाळा आपण मध्ये लागतो, पावसाळा गेला की हिवाळा आपण मध्ये लागतो, हिवाळा गेला की उन्हाळा आपण मध्ये लागतो, असं होत असते. आणि तसंच मग द्वापार लागलं आणि द्वापार लागल्यानंतर ते आठ वर्षे आठ लक्ष वर्ष चालते, तिथं हजार वर्षे आयुष्य आपल्याला आहे. आणि मग तिथं श्रीकृष्ण महाराज, संदीपानी ऋषी हे असे लोक लोक मोठमोठे जमा झाले. आणि त्या त्या लोकांना मग श्रीकृष्ण महाराजांना ज्ञान सांगितलं. द्रोणाचार्य हे जरी ब्राह्मण होते तरी त्याने शूद्र हे क्षत्रियाचा धर्म अंगीकारला. आणि असं म्हणजे आणि हा जो एकलव्य होता, एकलव्य हा शूद्र जरी असला तरी त्यानं सिद्धी प्राप्त केली. म्हणजे द्रोणाचार्यासारखी द्रोणाचार्याला लाजून अशी सिद्धी त्याजवळ होती. तर असे ग्रह घटनाक्रम घडत होते. आणि मग नंतर कलियुग लागलं. कलियुगामध्ये मात्र श्रीकृष्ण महाराजांना पाची पांडवाला सांगितलं की आता हे कलियुग लागलंय, तुम्ही आता निघा इथून, कारण हे कलियुग चांगलं नाही. आणि परीक्षिती नावाचा राजा त्याचा नातू होता, म्हणजे अभिमन्यूचा जन्मे अभिमन्यूचा परीक्षिती, अभिमन्यूचा पोरगा परीक्षित, उत्तरेचा आणि अभिमन्यूचा, आणि त्याचा जन्मेजय होता. मग आता तो परीक्षिती राजावर बसविला आणि मग हे पाच पांडव निघून गेले. म्हणजे छत्तीस वर्ष राज्य केलं फक्त आणि निघून गेले. मग आता कलियुग लागला आणि कलियुगामध्ये ही जाती व्यवस्था कोण तयार केली काय झाले माहीत नाही, पण इतकी बोकाळली ती जात नाही ती जात. अहो लव्ह मॅरेज केलं एका माणसानं, तर लव्ह मॅरेज केलं तर ती पहिली जात गेली, दुसरी ती मुलीची जात गेली, मुलाची जात गेली, पण तिसरीच एक जात तयार झाली. म्हणजे अशा जाती तयार व्हायला तिथं. आणि जातीचा अभिमान प्रत्येक माणूस घेतो, पण हा जातीचा अभिमान हा फोल आहे. आपण सगळे एक आहोत. आपल्या म्हणजे आता मुस्लिम जे झाले, आपण झालो, तर मुस्लिमाच्या काय अंगात हिरो रक्त आहे का हो, आणि आपल्या रंगात काय लाल रक्त आहे का? असं काहीच नाही. सगळ्याच्या सारखं आहे, सगळे मानव जाती आपली. तर आपण त्यामुळं जातीभेद आपण केला न पाहिजे, आपण धर्मभेद बी केला न पाहिजे. अहो धर्म आता आपल्या आपल्या भारतात तर लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये धर्म कसा आचरायचा, तर घटनेत सांगितलंय की प्रत्येक माणसानं आपला धर्म आपल्या चौकटीच्या आत वापरायचा, चौकटीच्या आत, बाहेर धर्म आणायचा नाही. बाहेर आपण सगळे एक आहोत, कोण्याही धर्माचे नाही. भारत हे निधर्मी राज्य आहे, कोण्याही धर्माचं राज्य नाही. हिंदूचं नाही ना मुस्लिमाचं नाही ना कोणा शिखाचं नाही ना ईसाईचं नाही, कोणाचंच नाही. हे निधर्मी राज्य आहे. म्हणून बा आपल्या चौकटीच्या बाहेर आपण निघलो की आपला धर्म आपण घरात ठेवायचा, आपण आपल्या चौकटीच्या आत धर्माचं आचरण करायचं. तर असं आपल्या कायद्यानुसार आहे. परंतु तो धर्म धर्म तर जाऊ द्या, पण जातच बाहेर येते. आणि जाती जातीमध्ये अनेक हे जे हुशार लोक असतात, राजकारणी लोक असतात, ते तेढ निर्माण करून देतात आणि आपली पोळी त्याच्यावर भाजतात. तर काय झालं बघा, शिवाजीराजे होते आणि शिवाजीराजेनं स्वराज्य रा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि केलं बी स्थापन. एवढ्या म्हणजे एवढ्या अडचणीतून त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. तर काय झालं, पन्हाळ्यावर होते शिवाजीराजे आणि पन्हाळ्यावर होते आणि मग तिथून काय झालं की पन्हाळा खाली सिद्धी जोहर आणि मुकरब खान असे दोन दोन लोकायला औरंगजेबानं पाठवलं. आणि मग येणं यायचे सैनिक किती लाखोनं होते. शिवाजीराजाजवळ सैनिक किती असायचं, दहा पाच हजार सैन्य असायचं आणि याच्याजवळ लाखानं. आणि मग त्यानं त्या ग गडाला वेढा दिला आणि वेढा दिल्यानंतर शिवाजीराजाला तह करावा लागला. कोणासंग? मिर्झा राजा जयसिंग संघ. पण ते वकील होते, काय होतं त्याचं नाव, त्रिंबक काहीतरी होतं. तर ते वकिलाला घेऊन गेले, वकिलाला पाठवलं आणि मग ता तहाची बोलणी झाली. मग शिवाजीराजे गेले आणि मग तह झाला. आणि शिवाजीराजे ज्यावेळेस तिकडं गेले तर शिवाजीराजे गेल्यानंतर शिवाजीराजाला त तहासाठी बोलविण्यात आलं आणि तेवीस किल्ले आपले म्हणजे स्वराज्याचे त्या औरंगजेबाला द्यावं लागले. आणि त्या जयसिंग राजाच्या ताब्यात शिवाजीराजाला काही काळ राहावं लागलं. आणि मग तिथून ते याला ते म्हणले की बाबा आम्ही जर बाहेर गेलो नाही तर तुम्हाला ह्या ता किल्ल्याचा ताबा कोण द्यावा? आणि मग किल्ल्याचा ताबा कोण द्यावा, तर मी बाहेर गेल्याशिवाय ताबा आमचे लोक देणार नाहीत तुम्हाला ताबा. द्या, युद्ध खेळतील तुमच्या संग, चार हात खेळतील, पण मी म्हणल्याशिवाय देणार नाही, एवढे खंबीर लोक आहेत आमचे. आणि मग शिवाजीराजाला जाऊ दिलं, पण शंभू नावाचं पोरगं, त्याचं नाव पुढं काय ठेवलं त्याचं, संभाजीराजे शंभू. तर त्या शंभूला ओलीस ठेवण्यात आला मायबाप. तर ओलीस ठेवलं आणि नंतर शिवाजीराजे बाहेर आले. घरी किती तणावाचं वातावरण होतं त्याचं. राजे शिवाजीराजाला तीन पत्न्या होत्या आणि एक आई होती, जिवंत होत्या आई बी त्यावेळेस मासाब, आणि शहाजीराजे मात्र जिवंत नव्हते. तर मग हे सगळं तणावाचं वातावरण, किती दुःख, किती कष्ट, किती मरमर, किती म्हणजे त्याच्यात ते जर तुम्ही वाचता शिवचरित्र तर तुम्हाला कळन की ही किती किती कष्टातून गोष्ट करावं लागली शिवाजीराजाला. आणि मग काय झालं, आणि काय असतं त्याच्यात, घरची शहाणी आणि बाजारची येडी. शिवाजीराजे आता शिवाजीराजाला माहीत की आपल्याला काय करावं लागत, आपल्याला कि किल्ले द्यावं लागते. तर यायचं म्हणणं होतं की हा किल्ला काऊन द्याला, चौ किल्ला काऊन द्याला. अरे बाबा तू बाजार घरची आहे ना, तर तू घरची फार शहाणी आहे, पण बाजारची बाई येडी असते. आणि मग शिवाजीराजाला तेवीस किल्ले द्यावं लागले त्या याला कोणाला, औरंगजेबाला. आणि मग औरंगजेबाला दिल्यानंतर मग शिवाजीराजे तिथं अडकले, पोरगा बी अडकला आणि मग घरी सगळी शोककळा पसरली. आणि मग शोककळा पसरल्यानंतर झालं काय, शोककळा पसरल्यानंतर मग तो पण त्याच्यातून शिवाजीराजे शिवाजीराजाला बाहेर जाण्याची मुभा दिली. शिवाजीराजे याच्यावर आले, किल्ल्यावर आले आणि नगरजवळ कोणता तरी किल्ला होता त्या किल्ल्यावर होते त्यावेळेस. त्या जिजाऊ होत्या तीन पत्न्या आणि शंभूराजा, आणि शंभूराजाची पण लग्न झालेलं होतं. त्या मा त्या मुली ती शिर्क्याची पोरगी होती आणि असे सगळे परिवार त्याचा. आणि मग त्या तीन ज्या राण्या होत्या त्या राणीनं काय केलं, शिवाजीराजे आले म्हणले, पण याच्यात मी सांगतो काय झालं, आता खरा कार्यक्रम म्हणजे शिवाजीराजाला च्या मागं हे लोक लोक लागले आणि मग शिवाजीराजाला खैब कोणची खिंड होती ती, त्या खिंडीमध्ये अडवण्यात आलं शिवाजीराजांना. त्या खिंडीपर्यंत गेले आणि त्या खिंडीमधून निरोप आला की गनिम मागं आलेले. आणि मग सगळेजण हवालदिल झाले, आता काय करावं. आणि मग हे ना बाजीप्रभू देशपांडे म्हणले, रा राजे बाजीप्रभू देशपांडे त्यात होते आणि त्याच्यात कोण होते, बांदल होते आणि असे अनेक लोक होते. आणि मग त्याच्यामध्ये काय झालं, ते तुम्ही जा पुढं, आम्ही ह्या गनिमायना पुढे येऊ देत नाही तुमच्यापर्यंत. तुम्ही ज्यावेळेस गडावर जाताना आणि तिथून बार करता त्यावेळेसच आम्ही हे करू, आम्ही आमचा प्राण सोडू. तर मग हे असं झाल्यानंतर, असं ठरल्यानंतर मग बांदल हे जे लोक नाही का त्या गनिमाच्या हल्ल्यामध्ये मारले गेले. आणि मग शिवाजीराजे तर वर आले आणि आल्यानंतर आनंद झाला, पण हे लोक गेले ना शिवा काशीद व शिवा काशीदला त्या रा राजानं मारून टाकण्यात आलं, राजानं मारलं शिवा काशीदला. म्हणजे शिवा काशीद वारला, म्हणजे कोण वारला पुन्हा पुन्हा बाजीप्रभू देशपांडे वारले, बांदल वारले. म्हणजे अशी बरेच मारामारी झाली. शिवा म्हणजे आपल्या जो हे होतं त्या स्वराज्याचं अतिशय नुकसान झालं. पण हे त्या महिलेला काय माहीत, काय माहीत महिलाला भानगडी. पण महिला पण शिव जिजाऊ मात्र चाणक्य होत्या आणि त्या महिलेला काही माहीत नव्हतं. महिला साखर वाटू लागल्या आणि साखर वाटताना महिलाला त्या जिजाऊनं बोलवलं, म्हणले हे तुम्ही काय करायला? ते म्हणे मग आम्ही साखर वाटायलो. ते म्हणे आपल्याला सुतक आहे. ते म्हणे कसलं सुतक आहे? ते म्हणे अहो बादल वारले गेले आपल्या ह्या मोहिमेमध्ये, ते आपले सोयरे नव्हते का? ते आपले कोणीच नव्हते का? आणि जो शिवा काशीद वारला गेला तो कोणीच नव्हता का? आणि बा बाजीप्रभू देशपांडे मारले गेले याच्यातच आपल्यासाठी, आपले ह्याच स्वराज्य रक्षणासाठी, तर ते कोणीच नव्हते का आपले? नाही. जिजाऊ म्हणले ते सगळे आपले सोयरे होते आणि त्याचं सुतक आपल्याला आहे. आणि ती साखर वाटणं बंद केली मायबाप. हा ह्या शिवचरित्र सांगण्यामध्ये शिवचरित्र सांगणे हा माझा उद्देश नाही, मी संशोधक नाही, मी इतिहासकार नाही, त्याच्यात माझ्या मागं पुढं क्रम चुका झाल्या असत्या, पण ही गोष्ट झालेली आहे. आणि शिवा जिवाजी शिव हे शा जी जिजाऊ मातेचं जे म्हणणं होतं, जे मत होतं, ते मताची आज आपल्याला गरज आहे. जिजाऊ म्हणल्या की सगळे आपण सोयरे आहोत, ते त्याचं सुतक पण आपल्याला धरायचं आहे. तर हे जे मत आहे मायबाप, ह्या मताची आज आपल्याला गरज आहे. आणि ते मत जर आपण सगळ्यांना भारतामध्ये जर आपण ते मत अवलंबिलं, त्या भा त्या मतानुसार, जिजाऊच्या मतानुसार आपण जर चाललो तर खरी लोकशाही खंबीर होऊ शकते. नाही तर ह्या जाती व्यवस्थेमुळं एक दिवस लोकशाही ही म्हणजे काय होईल, लोकशाही खिळखिळी होईल. लोकशाही खरी खरं सगळ्या भारतात म्हणलं, जगात म्हणलं तर फक्त भारतामध्ये लोकशाही आहे आणि यशस्वी चाललेली बी आहे. परंतु हे जाती व्यवस्थेचं जे भानगड आहे, जाती व्यवस्थेमुळं ह्या लोकशाही लोकशाहीचे धिंडवडे उडत आहेत नाही. आणि प्रत्येकानं जाती व्यवस्था सोडून द्यायला पाहिजे, जातीचा अभिमान धरला नाही पाहिजे. आपला शिवाजीराजाचा अभिमान धरायचा, आपल्या देशाचा अभिमान धरायचा, आपल्या वाटल्यास धर्माचा अभिमान धरा, पण धर्माचा बी अभिमान कामाचा नाही आणि जातीचा बी अभिमान कामाचा नाही. फक्त जाती व्यवस्था आपण सोडून द्यायची आणि धर्म आपल्या चौकटीच्या आत आपण सा आपला धर्म आपण सांभाळायचा. तर हे असं जर केलं मायबाप तर आपली लोकशाही टिकू शकत नाही. तर लोकशाही टिकणं आणि लोकशाही यशस्वी होणं हे फार मला अवघड दिसतंय. तर आपल्या सगळ्याच्या मनावर आहे, आपण सगळ्यांना जर ही जाती व्यवस्थेला जर बगल दिली, जाती व्यवस्थेला बगल दिली, जाती व्यवस्थेप्रमाणे आपण सगळ्यांना एक मानलं आणि खरं वास्तविक आपण मानव जाती एक आहोत. मानव मानव फक्त दोनच जाती येतात, स्त्री आणि पुरुष अशा दोन जाती येतात, तर तिसरी जात नाही मायबाप. त्याच्यामुळं ही मानव जात आहे. तर मानवता मानवता म्हणजे काय? मानवता म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणे, दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे, ही मानवता आहे. आणि ही मानवताची गरज आज लोकशाहीला आहे. जिजाऊच्या जिजाऊनं जे जो त्याच्या सुनाला जो उपदेश केला त्या उपदेशाची आज भारताला गरज आहे मायबाप. आणि हा जर उपदेश आपण आपल्या गळी उतरीला तर आपलं आपली लोकशाही सक्सेस होईल, आपला फायदा होईल, आपण जगात नंबर एकचे राष्ट्र होऊ. आणि आपण एरवी तर आपल्या भारत माते भारताला भारत माता म्हणले तर मायबाप भारत मातेचं हे नाव तुम्ही काय करा, टिकून ठेवा. चीन माता कोणी म्हणत नाही, पाकिस्तान माता कोणीच नाही, पण भारत माता म्हणतात. तर भारत मातेचं हे नाव आपल्याला टिकून ठेवता आलं पाहिजे आणि आपण सगळ्याला सम धरलं पाहिजे, आपण आपसात भांडलं न पाहिजे, एकमेकाचा खून करणं न पाहिजे आणि आपण सगळ्याला बंधू मानून चाललं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.